ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्रजीत. गीतेच्या या 58व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक 7वा. कार्पण्य दोषोपहत स्वभावः पृच्छामि त्वां धर्मसम्मूढचेतसाः यच्छ्रेयः सान्निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्ते अहं शाधिमां त्वां प्रपन्नम. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. हे मनामध्ये निर्माण निवड करतो आपण. मी सातत्याने म्हणतो ना, भाषांतर याचा अर्थ बघू आधी. भीतीच्या दोषाने उपरत झालेल्या स्वभावाचा आणि धर्माच्या विषयात मोहित अंतःकरणयुक्त मी, आपली ही अवस्था कळावी लागते. पहा, विचारतो की जी निश्चित कल्याण करणारी असेल ती गोष्ट मला सांगा. मी आपला शिष्य आहे, आपणाला शरण आलेल्या मला आपण उपदेश करावा. ही भावना घेऊन गुरुच्या पायाशी बसावं लागतं, तेव्हा मग गीतेचं अमृत मिळतं. भाषांतर आहे की स्वभावतः मी दौर्बल्यग्रस्त झालो आहे, धर्माविषयी मोहित झालेलो आहे, अशा दोषांनी युक्त असा मी आपणास विचारतो की जे निसंशय सर्वात कल्याणकारी आहे ते आपण मला सांगा. तुम्हास मी शरण आलो आहे, मी आपला शिष्य आहे, आपण मला उपदेश करावा. असते का आपली अशी अवस्था अर्जुनासारखी सातत्याने? आणि खरं सांगायचं तर आपण आधार शोधत असतो वेगवेगळ्या ठिकाणी. गीतेच्या शेवटच्या अध्यायात आपण ज्यावेळेला जाऊ, हा प्रवास चालू असतानाच आपण मोकळे होत जाऊ. लक्षात घ्या, आपण भगवंत होऊन जाऊ, कुणावर अवलंबून राहणार नाही, पण दोन राहणारच नाहीत तिथे कोणी कोणावर अवलंबून राहायचं आहे. हा प्रवास खूप सुखद होणार आहे पहा आपल्यासाठी. आणि धागे जे आहेत ना, त्याच्यामध्ये काही वेळेला काय होतं की गाठी पडलेल्या असतात आणि त्या गाठीतून आपण मोकळे होत जातो, तेव्हा आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींचा उलगडा होत जातो पहा. आणि जे उलगडलेलं आहे तिथे थेट थेट प्रकाश ज्ञानाचा पोचत असतो. अशा ठिकाणी, अशा पार्श्वभूमीवरती मग हे स्वरूपाचं ज्ञान प्रगट होतं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. स्वरूप तुम्ही जे आहात ते आहात असं तुम्हाला कळाल्यानंतर मग पुढचा प्रवास चालू होईल. माझ्या सगळ्यांना शुभेच्छा आहेतच. व्याख्या अशी आहे की कार्पण्य दोषोपहत स्वभावः पृच्छामि त्वां धर्मसम्मूढ चेताः. या ठिकाणी चेतस शब्द बुद्धीचा वाचक आहे पहा.
जरी अर्जुन आपल्या स्वतःला युद्धापासून सर्वथैव निवृत्त होण्याला सर्वश्रेष्ठ समजत नव्हते, तरी पण पापापासून वाचण्यासाठी त्यांना युद्धातून उपरम होण्याशिवाय दुसरा कोणता उपायही दिसत नव्हता. म्हणून ते युद्धातून उपरम होऊ इच्छित होते आणि उपरम होण्यास गुणच मानित होते, भीतीरूप दोष नव्हे. परंतु भगवंतांनी अर्जुनाच्या या उपरतीला भीती आणि अंतःकरणाची तुच्छ दुर्बलता म्हटले, तेव्हा भगवंताच्या या निसंदिग्ध वचनाने अर्जुनाचा असा विचार झाला की युद्धापासून निवृत्त होणे माझ्यासाठी म्हणजे उचित नाही आहे, नाहीतर भगवंत मला असं बोलले नसते. ही तर एक प्रकारची भीतीच आहे जी माझ्या स्वभावाच्या अगदी विरुद्ध आहे, कारण माझ्या क्षात्र स्वभावात दीनता आणि पलायन, पाठ दाखवणे हे दोन्हीही नाहीत. अर्जुनस्य प्रतिज्ञा द्वे, न दैन्यम न पलायनम. अर्जुनाच्या दोन प्रतिज्ञा आहेत, दैन्य दाखवणार नाही, पलायन करणार नाही. अशा प्रकारे भगवंतांनी दाखवलेला भक्तिरूप दोष आपल्यात स्वीकार करून अर्जुन भगवंताला म्हणतात की एकतर भीतिरूप दोषाने माझा क्षात्र स्वभाव एक प्रकारे दबून गेला आहे आणि दुसरी गोष्ट, मी आपल्या बुद्धीने धर्माच्या विषयात कोणताही एक निर्णय घेण्यास असमर्थ होत आहे. माझ्या बुद्धीत अशी मूढता पसरली आहे की धर्माच्या विषयात माझी बुद्धी काहीच काम करीत नाही. दुसऱ्या श्लोकात तर भगवंतांनी अर्जुनाला स्पष्ट आज्ञा दिली होती की हृदयाच्या तुच्छ दुर्बलतेला, भीतीला सोडून युद्धासाठी सज्ज हो. काय म्हटले नेमकेपणाने भगवंतांनी? हृदयाच्या क्षुद्र दुर्बलतेचा त्याग कर आणि उठून उभा राहा. आता अशा स्थितीत अर्जुनाला धर्माविषयी, कर्तव्याच्या विषयात कोणताही संदेह राहावयास नको होता. तरी पण संदेह राहण्याचे कारण असे आहे की एकीकडे तर युद्धामध्ये कुटुंबाचा नाश करणे, पूज्यजनांना ठार करणे अधर्म पाप दिसतो आणि दुसरीकडे युद्ध करणे क्षत्रियांचा धर्म दिसतो. अशा प्रकारे कुटुंबियांना पाहून युद्ध करू नये आणि क्षात्रधर्माच्या दृष्टीने युद्ध केले पाहिजे. या दोन गोष्टींमुळे अर्जुनासमोर धर्मसंकट उभे राहिले. धर्माचा निर्णय करण्यात त्यांची बुद्धी कुंठित झाली. असे झाल्याने आता यावेळी माझ्यासाठी निश्चित कर्तव्य कोणते आहे, माझा धर्म कोणता आहे, याचा निर्णय करण्यासाठी ते भगवंताला विचारतात. पहा, विचारा ना, विचारा ना मनातल्या शंका. कुणालाही विचारा, अगदी स्वतःलाही विचारा, म्हणजे चिंतन चालू होतं. आपल्याकडेच असतं ते बऱ्याचदा, पण बऱ्याचदा आपल्याला काही गोष्टी लगच्या लगेच पाहिजे असतात आणि साक्षात इथे भगवंत आहे तर अर्जुनाने काय करावं? त्यांनी भगवंताला शरण जावं, सोपा उपाय असतो.
पण भगवंत आपल्या आतमध्ये आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. पहा, यच्छ्रेयः सानिश्चितं ब्रूहि तन्मे, याची व्याख्या अशी आहे की याच अध्यायाच्या दुसऱ्या श्लोकात भगवंतांनी म्हटले होते की तू भीतीमुळे युद्धापासून निवृत्त होत आहेस. तुझे हे आचरण अनार्यजुष्टम, आर्य लोकांना किंवा जे सुशिक्षित आहेत, जे शिक्षित आहेत त्यांना शोभणारं नाही, लक्षात घ्या. अर्थात श्रेष्ठ पुरुष असे आचरण करीत नाहीत, ते तर ज्यात आपले कल्याण असेल तेच आचरण करत असतात. ज्यात आपलं यथार्थ कल्याण आहे तेच आचरण श्रेष्ठ लोक करत असतात. ही गोष्ट ऐकून अर्जुनाच्या मनाला आले की श्रेष्ठ पुरुष जसे करतात तसे मलाही करावयास पाहिजे. अशा प्रकारे अर्जुनाच्या मनात कल्याणाची इच्छा जागृत झाली आणि हाच दृष्टिकोन ठेवून ते भगवंताला आपल्या कल्याणाची गोष्ट विचारित आहेत, ज्यामुळे माझे निश्चित कल्याण होईल अशी गोष्ट मला सांग. अर्जुनाच्या अंतःकरणात चलबिचल किंवा विषाद असल्याने आणि या ठिकाणी कल्याणाविषयी विचारल्याने हे सिद्ध होते की मनुष्य ज्या स्थितीत स्थित आहे त्या स्थितीतच तो संतोष करीत असला तर त्याच्या अंतःकरणात आपल्या मुख्य उद्देशाची जागृती होत नाही. वास्तविक उद्देश कल्याणाची जागृती जेव्हा मनुष्य आपल्या वर्तमान स्थितीत असंतुष्ट राहतो त्या स्थितीत राहू शकत नाही तेव्हाच होते. पहा काय आहे इथे सांगतात मनाचं विश्लेषण करत असताना की अर्जुनाच्या अंतःकरणात चलबिचल किंवा विषाद असल्याने या ठिकाणी कल्याणाविषयी विचारल्याने हे सिद्ध होते की मनुष्य ज्या स्थितीत स्थित आहे त्या स्थितीतच तो संतोष करीत असला तर त्याच्या अंतःकरणात आपल्या मुख्य उद्देशाची जागृती होत नाही. म्हणजे बऱ्याचदा असं आपल्याकडे म्हटलं जातं की आम्ही जसे आहोत तसे ठीक आहोत. पाहिलं का, देवानी जसं आम्हाला ठेवलं आहे तसं आम्ही समाधानी राहतो, जे आहे त्यात आम्ही समाधानी आहे. परंतु या ठिकाणी त्याच्या संपूर्णपणे विरोधी असा भाव प्रकट केलेला आहे. आध्यात्मिक अर्थाने ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. विस्तार आणि प्रगती करणं हा आपला अधिकार नाही, आपलं कर्तव्य आहे, हे समजून घेतलं पाहिजे. आपण आपल्या नैसर्गिक प्रवृत्ती जे विस्तार पावणं आहे, नैसर्गिक प्रवृत्तीचा अर्थ आपण लावून घेतलेल्या सवयी नव्हे. बऱ्याच जणांना वाटतं की आपल्याला काही गोष्टी चिकटल्या आहेत, ते निसर्गातः चिकटलेल्या आहेत, लहानपणापासून नव्हत्या. उदाहरणार्थ दारू कुणीतरी पितं, जन्माला आल्यापासून पितं का? ते लावून घेतलेलं आहे, नंतर लागलंय ते, ती नैसर्गिक प्रवृत्ती नव्हे, आपण मिळवलेली प्रवृत्ती आहे ती, लक्षात घ्या. एखादा वृक्ष असतो, त्याला योग्य प्रकारे खतपाणी, म्हणजे एखादं रोपटं असतं आंब्याचं असेल तर त्याला योग्य प्रकारे खतपाणी, नैसर्गिक वातावरण मिळालं तर ते आंब्याचा महावृक्ष होतं.
ही भावना समजून घेतली पाहिजे. तुम्ही तुमच्यासाठी, तुमच्या नैसर्गिक प्रवृत्तींसाठी योग्य प्रकारचं वातावरण तुमच्या हृदयामध्ये, मनामध्ये, अंतःकरणामध्ये स्वतः निर्माण करायचं आहे. ही भूमी अशा प्रकारची तयार केल्यानंतर तुम्हाला तुमचं स्वरूप प्राप्त होणार आहे. मग तुम्ही सावली द्याल, फळं द्याल, बी द्याल, आणखीनही बऱ्याच गोष्टी तुम्ही द्याल, लक्षात घ्या. मग देणं हे चालू राहतं. त्यानंतर देण्यासारखी कोणती दुसरी सेवा नाही, दुसरा कोणता धर्म नाही, लक्षात घ्या. आणि जे देता ते तुम्हाला मिळत राहतं, परत अनेक पटींनी होऊन मिळत राहतं, हे लक्षात घेतलं पाहिजे. अशा पद्धतीने जगण्याचा एक खूप सोपा मार्ग या ठिकाणी सांगितलेला आहे की निसर्गतः आपला मुळात स्वभाव ओळखला पाहिजे आणि मग तो सांभाळला पाहिजे. आपण सुरुवातीलाच वाचलं होतं की संकर सहज स्वरूप सांभाळा. भगवान शिवशंकरानं आपलं स्वतःचं सहज स्वरूप सांभाळून ठेवलं, पण मुळात सहज स्वरूप ओळखलं का तुम्ही? सहज स्वरूप ओळखलं गेलं पाहिजे. तर अशा प्रकारे अर्जुनाच्या ह्या वास्तविक उद्देश आणि कल्याणाची जागृती जेव्हा मनुष्य आपल्या वर्तमान स्थितीत असंतुष्ट राहतो, त्या स्थितीत राहू शकत नाही, तेव्हाच होते, लक्षात घ्या. कल्याणाची जागृती तो असंतुष्ट राहतो तेव्हा होते, हे समजून घेतलं पाहिजे. आणि मग आपण आपलं पोषण करण्यासाठी सूर्यप्रकाशातून, हवेतून आपलं पोषण घेतो सगळ्या पंचमहाभूतांपासून, तर ते पोषण अवश्य घेत राहिलं पाहिजे, हे लक्षात घेतलं पाहिजे. ते शरीरासाठी आहे, मन, बुद्धी, चित्तासाठी आहे. आणि मग मूळ जे आपण आहे ते होण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागत नाही, हे आपल्या लक्षात आलं असेल. जे आपण नाही आहे ते होण्यासाठी प्रयत्न करावा लागतो आपल्याला. शिष्यस्ते अहम, मी तुमचं शिष्य आहे म्हणता, त्याची व्याख्या अशी आहे की आपल्या कल्याणाविषयी विचारल्यानंतर अर्जुनाच्या मनात हा भाव निर्माण झाला की कल्याणाची गोष्ट तर गुरुजवळ विचारली जाते, सारथ्याला विचारली जात नाही. आता अर्जुनाचे हे इथे सारथी आहेत, लक्षात घ्या. खरं सांगायचं तर ते आपले सगळ्यांचेच सारथी आहेत भगवान श्रीकृष्ण, आणि ते आपले आध्यात्मिक गुरु आहेत, हे लक्षात घेतलं पाहिजे. कल्याणाची गोष्ट तर गुरुजवळ विचारली जाते, सारथ्याला विचारली जात नाही. अशा दृष्टीने अर्जुनाच्या मनात जो रथीपणाचा भाव होता त्या कारणाने ते भगवंतालाही आज्ञा देत होते की हे अच्युता, माझा रथ दोन्ही सैन्याच्या मध्यभागी उभा करा. हा भाव नाहीसा होतो आणि आपल्या कल्याणाची गोष्ट विचारण्यासाठी अर्जुन भगवंताचे शिष्य बनतात आणि म्हणतात की महाराज, मी आपला शिष्य आहे, उपदेश घेण्यास पात्र आहे, तर आपण माझ्या कल्याणाची गोष्ट मला सांगावी. शिष्यत्व पत्करल्यानंतरच हे जे विषय आहेत ना, हे होत असतात, हे आपण समजून घेतलं पाहिजे.
ज्यावेळेला सारथ्याचा हा जो भाव आहे इथे मनामध्ये, त्या भावाला अनुसरून अर्जुन ज्यावेळेला मध्यभागी जायला सांगतात रथ घेऊन, म्हणजे आपला हा शरीराचा रथ त्या एका विशिष्ट ठिकाणी नेऊन ठेवतात. ही निवड अर्जुनाने केलेली आहे आणि आता आणखीन एक निवड अर्जुन करतोय, ते म्हणजे भगवंताला आपला गुरु म्हणून स्वीकारतायत. पहा, शाधिमाम त्वाम प्रपन्नम याची व्याख्या अशी आहे की गुरु तर उपदेश देतील, ज्या मार्गाचे ज्ञान नाही त्या मार्गाचे ज्ञान करवून देतील, पूर्ण प्रकाश देतील, इत्थंभूत माहिती देतील, पण मार्गक्रमण तर शिष्याला स्वतःलाच करावे लागेल. तुम्ही चंद्रकांत म्हणून जी कादंबरी 3 खंडात येते, आध्यात्मिक वेदांत त्याच्यामध्ये पूर्ण खोलवर समजून सांगितलेला आहे आणि तो गोष्टीरूपाने म्हणजे कथानक कादंबरीच्या रूपाने आहे. तो गोष्टी म्हणजे बाल यांना सांगितलेल्या गोष्टी नव्हे. तर त्याच्यामध्ये शाखाचंद्र योग हा वेदांतात सांगितलेला किंवा उपनिषदात सांगितलेला जो योग आहे तो येतो. शाखाचंद्र योगामध्ये काय सांगितलेलं आहे? गुरु सांगतात शिष्याला की अध्यात्माचा चंद्र आहे तो अमावस्येचा चंद्र आहे आणि मी तुला जी ह्या झाडाच्या शाखेकडे बघ, त्या शाखेच्या मागे तुला तो अध्यात्माचा चंद्र दिसेल. म्हणजे कोणताही गुरु असू दे आध्यात्मिक भाषेमध्ये, तर ते तुम्हाला त्या शाखेपर्यंत नेऊ शकतात. शाखेपासून त्या अमावस्येच्या चंद्रापर्यंतचा प्रवास जो आहे तो तुमचा तुम्हाला करावा लागतो. हा आहे शाखाचंद्र योग. इथे तेच सांगतात की भगवंत उपदेश करतील, मार्गदर्शन करतील, पण ते आजकाल जे नेते असतात तसं तुम्हाला पाठीवर मारून त्या ठिकाणी घेऊन जाणार नाहीत. कमरेवर हे करून जसं आई घेऊन जाते सगळीकडे तसं फिरवणार नाहीत. तुम्हाला तुमच्या पायांचा वापर करावा लागेल, हे समजून घेतलं पाहिजे. म्हणून तर मी तर असे इच्छित नाही की भगवंतांनी उपदेश द्यावा आणि मी त्यांचे अनुष्ठान करावे, कारण त्याने माझे काम भागणार नाही म्हणतात. म्हणून मी आपल्या कल्याणाची जबाबदारी आपल्यावर कशाला घेऊ, गुरुवरच का सोडू नये? पण ते सत्पात्री असले पाहिजेत. लक्षात घ्या, गुरुसुद्धा पारखून घ्यावा, घेतला पाहिजे. जसे आईच्या दुधावरच निर्भर राहणारा बालक आजारी झाला तर त्याचा आजार कमी होण्यासाठी औषध आईला खावे लागते, बालकाला नव्हे. त्याचप्रकारे जर मीही गुरुला संपूर्णपणे शरणागत झालो आणि गुरुवरच निर्भर राहिलो तर माझ्या कल्याणाचे संपूर्ण दायित्व गुरुवरच राहील. गुरुला स्वतः माझे कल्याण करावे लागेल. या भावनेने अर्जुन म्हणतात की मी आपणाला शरण आलो आहे, मला उपदेश करावा. आता या ठिकाणी आईचं दूध कधीतरी सुटतं हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर औषध आपल्यालाच घ्यावं लागतं. संपूर्ण बरेच जण गंडा बांधून ना गुरुला तिथे हे स्वतःचं सगळंच आयुष्याचं हे देत असतात. त्याबद्दल रामदास स्वामींची गोष्ट मी तुम्हाला कधीतरी सांगेन.
येथे अर्जुन त्वाम प्रपन्नम म्हणून भगवंताच्या पदांनी, या पदांनी भगवंताला शरण होण्याविषयी तर बोलतात, पण वास्तविक सर्वथैव शरण झालेले नाहीत. शरण येण्याचा भाव असा आहे, लक्षात घ्या. बऱ्याचदा आपल्याला अंधश्रद्धा आणि श्रद्धामध्ये आपल्याला अंतर काय आहे ते कळत नाही. मी तुम्हाला वारंवार सांगितले की श्रद्धा आणि अंधश्रद्धामध्ये काहीच फरक नाही, कारण डोळे श्रद्धा नावाचा प्रकार नसतो काही. श्रद्धा ही अंधच असते. आपल्या जागृत अवस्थेमध्ये गुरुचं महात्म्य जाणल्यानंतर लक्षात घ्या, मग आपण जी शरणागती पत्करतो ती शरणागती जागृत अवस्थेतली इथे ही. म्हणून म्हणतो अर्जुन, तुम्ही बघितलं ना, अनेक वेगळ्या वेगळ्या प्रकारचे तुम्ही नीतिशास्त्राचे ग्रंथ वाचले असतील, ज्यांना धर्मग्रंथसुद्धा काही म्हटलं जातं, अशाही प्रकारचे. गीता हा धर्मग्रंथ नाही, मी वारंवार तुम्हाला सांगितलेलं आहे. तर ज्या पद्धतीने याच्यामध्ये सगळं सत्य सांगितलेलं आहे ते सत्य कथन करणारा हा गीता हा ग्रंथ आहे. तर या गीतेच्या माध्यमातून आपल्याला जी माहिती होत असते, लक्षात घ्या, तिची अनुभूती करणं फार गरजेचं आहे. मग तिथे शरण जाणं हा जो विषय येतो तो श्रद्धेच्या अनुषंगाने नाही, उलटपक्षी अतिशय जागरूकतेच्या भावनेतून हा विषय येतो शरण जाण्याचा. आणि जर शरण गेलेले असतील अर्जुन, आपल्या पद्धतीने आपण म्हणतो डोकं गहाण ठेवून, तर मग हा जो ग्रंथ आहे याच्यामध्ये अर्जुनाने अनेक प्रश्न विचारलेत आणि भगवंतांनी त्याची उत्तर दिलीत. अतिशय भगवंतावर शंका घेणारा शिष्य, याला शिष्य म्हणतात, समजून घेतलं पाहिजे. अर्जुनाने इथे शंका व्यक्त केलेली आहेत आणि वारंवार संपूर्ण या ग्रंथामध्ये शंकाच आहेत अर्जुनाच्या. तो विश्वास नाही ठेवत, श्रद्धा नाही ठेवत. तो म्हणतो मला अनुभूती द्या, माझं मी मग त्याचं काय आत्मसात करायचं ते करेन. हेच भगवंतालाही अपेक्षित आहे. इथे शरण जाणं कसं आहे ते पाहिलं पाहिजे. म्हणून हे विलक्षण आहे ज्ञान, हे लक्षात घेतलं पाहिजे. हे या भारताच्या मातीमध्ये हे उगवलेलं ज्ञान आहे, हे फार विलक्षण आहे, हे सत्याला धरून आहे. शाधी माम म्हणजे मला उपदेश करा असे म्हटले गेले नसते, कारण सर्वथा शरण आल्यावर शिष्याला आपले कोणतेच कर्तव्य राहत नाही. दुसरी गोष्ट, पुढे 9व्या श्लोकात अर्जुन म्हणतात, आता इथे मला उपदेश करा म्हटल्यानंतर शिष्याला कुठलेच कर्तव्य राहत नाही, तर त्याला म्हणजे खरं सांगायचं तर प्रत्येकाने सगळ्यात पहिल्यांदा शिक्षणामध्ये ही गोष्ट शिकली पाहिजे, ते शिष्याचं पहिलं कर्तव्य आहे. प्रत्येकाने, आता मी वकील आहे तर मला तर हे खूप गरजेचं आहे, लक्षात घ्या. आणि हे सगळ्यांनी जर पाळलं ना तर तुम्हाला बघा जगामध्ये किती शांतता निर्माण होईल. प्रत्येकाने चांगला श्रोता होणं गरजेचं आहे. आपण कुणाचं ऐकून घ्यायलाच तयार होत नाही. शिष्याचं पहिलं कर्तव्य आहे ते की तो चांगला श्रोता झाला पाहिजे.
न योत्से, तो म्हणून मी युद्ध करणार नाही असं म्हणून अर्जुनाने शस्त्र टाकलेली आहेत आपली. अर्जुनाचे असे म्हणणे ही शरणागतीच्या विरुद्ध आहे, कारण की शरणागत झाल्यावर मी युद्ध करीन अथवा न करीन, यात काय करीन आणि काय करणार नाही ही गोष्ट राहतच नाही. पहा, त्याला भविष्याचे ज्ञानच राहत नाही की शरण्य काय करवील आणि काय करवणार नाहीत. या ठिकाणी हे जे विश्लेषण आहे ते गीतेच्या शेवटच्या आज्ञेमध्ये, म्हणजे भगवंतांनी अनेक आज्ञा दिलेल्या आहेत. मी त्या तुम्हाला कधीतरी मी सांगितलं, मी ते वाचून दाखवणार आहे योग्य प्रसंगी. तर ते शेवटची आज्ञा आहे की आता हे सगळं ईशाला अर्पण कर आणि तुझ्या मनाला येईल ते कर. म्हणजे शरणागतांनी तर जसं भगवंत सांगेल तसं वागायला पाहिजे ना, नाही ते शंभू महादेवाला अर्पण कर म्हणून सांगतात. ही वस्तुस्थिती आहे बरं का. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी हे महादेवाला अर्पण करायला सांगितले अर्जुनाला, ईशाला अर्पण कर म्हणून सांगितले. आणि आता मी तुला सगळं सांगितलं, आता तुझ्या मनाला येईल ते कर म्हणून सांगितले. ही गुरुनी शिष्याला बंधनातून मुक्त करणं हे लक्षात घ्या. सातत्याने माझ्यावर अवलंबून राहू नकोस. आता सगळं सांगितले, शेवटची आज्ञा फार महत्त्वाची आहे. त्याचा एकतर एक असा भाव असतो की आता शरण्य जे करवतील तेच करीन. अर्जुनाच्या ह्या उणीवेला दूर करण्यासाठीच पुढे भगवंताला मामेकम शरणम व्रज 18व्या अध्यायातला 66वा श्लोक आहे, एका मलाच शरण ये असे म्हणावे लागले. त्याचे अर्थ समजायला लागतील ते त्यावेळी त्या ठिकाणी बघू आपण. मग अर्जुनानेही करिष्ये वचनम तव, म्हणजे 18व्या अध्यायातला 73व्या श्लोकामध्ये म्हणतात की आता मी आपल्या वचनाप्रमाणे मी वागेन, करेन मी तसं, आपल्या आज्ञेचे पालन करेल असे म्हणून पूर्ण शरणागती पत्करली. या श्लोकात अर्जुनाने चार गोष्टी सांगितल्या आहेत. एक, कार्पण्य दोषो धर्मसम्मूढ चेता हा, दोन यच्छ्रेयः सान्निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेयहम, आणि चार शाधी माम त्वाम प्रपन्न, मला उपदेश कर. ह्या चार गोष्टींचा विस्तार आहे बघा पुढे सगळ्या श्लोकांमध्ये. पुढचा प्रश्न येईपर्यंत हा विस्तार भगवंत करतील. यापैकी पहिल्या गोष्टीतून अर्जुन धर्माविषयी विचारतात आणि दुसऱ्या गोष्टीतून आपल्या कल्याणाविषयी प्रार्थना करतात. तिसऱ्या गोष्टीत शिष्य बनतात आणि चौथ्या गोष्टीत शरण होतात. आता या चारी गोष्टींचा विचार केला तर आपल्या गोष्टीत मनुष्य ज्याला विचारतो तो सांगण्यात अथवा न सांगण्यात स्वतंत्र असतो. पहा, दुसऱ्यात ज्याला प्रार्थना केली जाते त्याच्यासाठी सांगणे कर्तव्य ठरते आणि तिसऱ्यामध्ये ज्याचा शिष्य होतो त्या गुरुवर शिष्याला कल्याणाचा मार्ग दाखवण्याचे विशेष दायित्व येते. हे गुरुचं दायित्व आहे. आपण सातत्याने पाहिलं भगवान श्रीकृष्णाच्या संपूर्ण चारित्र्यामध्ये आपण त्यांच्या क्रियांना क्रिया म्हणत नाही, लहान मुलांच्या क्रियांना क्रिया म्हणत नाही, कर्म अजिबात म्हणत नाही, कारण त्या कर्माला उद्देश चिकटलेला असतो.
फळाची अपेक्षा चिकटलेली असते, आसक्ती चिकटलेली असते. त्याला आपण म्हणतो बाललीला. कृष्णाच्या क्रियांना आपण म्हणतो कृष्णलीला. लीला याचा अर्थ निरुद्देश, कुठल्याही उद्देशाशिवाय, कसल्याही प्रकारच्या अपेक्षेशिवाय, फक्त करायचं म्हणून केलेली क्रिया. त्या लीलांमध्ये आपल्याला एकच उद्देश दिसून येईल. उद्देश निरुद्देश तर नाही आहे म्हटलं तर, पण त्याच्यात एक आध्यात्मिक उद्दिष्ट आहे, तो म्हणजे यथार्थ कल्याण. म्हणजे कुणाला मारलं जरी ठार तरी त्याच्यामागे त्याच्या यथार्थ कल्याणाचीच इच्छा भगवंताच्या मनामध्ये आहे. महाभारताचं युद्ध घडवून आणलं त्याच्याही मागे हे यथार्थ कल्याणाचीच इच्छा आहे. अर्जुन सगुण भक्ती करायचा, त्याला रानावनात पाठवून दिला, अनेक वर्ष नाही भेटला त्याला, त्याच्याही मागे अर्जुनाच्या यथार्थ कल्याणाची इच्छा आहे. उद्धवाला सगुण भक्ती त्याला पसंत नव्हती. पहा, उद्धव भगवंताची निर्गुण भक्ती करायचा. मग सगुण भक्ती काय आहे हे कळावं म्हणून उद्धवाला वर्षानुवर्ष स्वतःच्या जवळ ठेवून घेतलं, त्याच्याही मागे त्याच्या यथार्थ कल्याणाची इच्छा आहे. हा उद्देश भगवंताच्या सगळ्या लीला ह्या एकाच उद्देशाने झालेल्या आहेत, ते म्हणजे अखंड विश्वाचं यथार्थ कल्याण. पहा, आता अशा पद्धतीने त्या शरणागतीला शरणागताचा उद्धार करावाच लागतो शरण्याला म्हणजे भगवंताला. अर्थात त्याच्या उद्धाराची खटपट स्वतः शरण्याला म्हणजे ज्याला तो शरण गेलेला आहे अशा त्या भगवंताला ती करावी लागते. या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी संबंध काय आहे? पूर्व श्लोकात अर्जुन भगवंताला तर शरण होतात, पण त्यांच्या मनात असे येते की भगवंताचा तर युद्ध करविण्याचाच भाव आहे, नव्हता बरं का, त्याला फक्त कर्तव्याची जाणीव करून द्यायची होती. परंतु मी युद्ध करणे आपल्यासाठी धर्मयुक्त समजत नाही. त्यांनी जसे पूर्वी उत्तिष्ठ म्हणून युद्धासाठी आज्ञा दिली तसेच ते आताही युद्ध करण्याची आज्ञा देतील. पहा, त्यांनी फक्त अर्जुनाला उठून उभारायला सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट, कदाचित मी आपल्या अंतःकरणातील भाव पूर्णपणे भगवंतासमोर मांडू शकलो नाही, या दृष्टिकोनातून अर्जुन न करण्याच्या पक्षात, युद्ध न करण्याच्या पक्षात आपल्या अंतःकरणाची स्थिती पुढील श्लोकात स्पष्ट करतात. म्हणजे ते एका बाजूला भगवंताला उपदेश करायला सांगतात की माझी द्विधा मनस्थिती झालेली आहे, ही आपली सातत्याने असते. अर्जुन हे तुमचं माझं प्रतिनिधित्व करतात, हे जोपर्यंत तुम्ही पूर्णपणे लक्षात घेत नाही तोपर्यंत पुढचा हा संपूर्णपणे हा प्रवास आपल्याला तसा सहज जाणार नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. अर्जुन विषाद योगामध्ये आपण अर्जुनाची, दुर्योधनाची, धृतराष्ट्राची, अनेक त्यामध्ये आलेल्या व्यक्तिमत्वांची मनोभूमिका पाहिलेली आहे.
हे कौरव आणि पांडव आपल्याच मनामध्ये आहेत हे आपण पाहिलेलं आहे. हा जो युद्धप्रसंग आहे तो आपल्याच मनामध्ये, अंतःकरणामध्ये, आपल्या मेंदूमध्ये चालू आहे हेही सांगितलेलं आहे. एका बाजूला कौरव, एका बाजूला पांडव हे आपल्यातच आहेत आणि आपल्याला स्वीकार मात्र भगवंताचा करायचा आहे. आपण कौरव किंवा पांडव ह्या दोन्ही बाजूनी जायचं नाही आहे हेही आपण पाहिलेलं आहे. म्हणजे काय, त्याचा विस्तार आपण ह्या ग्रंथाच्या रूपाने सातत्याने पुढे ह्या प्रवासात पाहणार आहोत. पहा, जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.